चौदा वर्षाच्या आयर्न शुक्लाने एका दिवसात सहा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स केले. गणितात असलेल्या अविश्वसनीय कौशल्यामुळे महाराष्ट्राच्या चौदा वर्षीय आयर्न नितीन शुक्लाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने ह्युमन कॅल्क्युलेटर, मानवी गणक म्हणून ओळख दिली आहे. आयर्न शुक्ला कोण आहे? आयर्न नितीन शुक्ला हा महाराष्ट्रातील चौदा वर्षाचा एक विलक्षण बुद्धिमत्ता असलेला मुलगा आहे. गणितातील त्याच्या अद्वितीय क्षमतेमुळे तो संपूर्ण जगभर चर्चेत आहे. त्याने एका दिवसात सहा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स आपल्या नावावर केले आहेत, जे एक मोठं यश आहे. आयर्नने कोणते कोणते विक्रम केले? शंभर चार अंकी संख्यांची बेरीज तीस पॉईंट नऊ सेकंदात पूर्ण केली. दोनशे चार अंकी संख्येची बेरीज एक मिनिट नऊ पॉईंट अडुसष्ट सेकंदात पूर्ण केली. पन्नास पाच अंकी संख्यांची बेरीज अठरा पॉईंट एकाहत्तर सेकंदात पूर्ण केली. वीस अंकी संख्येचा दहा अंकी संख्येने भागाकार पाच मिनिटे बेचाळीस सेकंदात पूर्ण केला. दोन पाच अंकी संख्येचा गुणाकार एकावन्न पॉईंट एकोणसत्तर सेकंदात पूर्ण केला. दोन आठ अंकी संख्येचा गुणाकार दोन मिनिटे पस्तीस पॉईंट एक्केचाळीस सेकंदात पूर्ण केला. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने या अद्भुत गणिती कौशल्याची दखल घेत आयर्नला ह्युमन कॅल्क्युलेटर हा मानाचा किताब दिला आहे. या यशामागील त्याचं रहस्य काय आहे? दररोज पाच सहा तास कठोर सराव, सहज योग ध्यानामुळे मानसिक शांतता आणि एकाग्रता, जलद गणनेच्या अनोख्या पद्धतीचा वापर. प्रेरणा आणि शिकवण काय आहे? आयर्न शुक्लाच्या या यशाने हे सिद्ध केले आहे की कठोर परिश्रम, चिकाटी आणि योग्य मार्गदर्शन मिळाले तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुम्हीही हा अनुभव घेऊ इच्छिता तर सहजयोग ध्यान नेहमीच मोफत आहे. जवळचे केंद्र शोधा. टोल फ्री नंबर अठराशे सत्तावीसशे आठशे. ऑनलाईन शिका. लर्निंग सहज योगा यूट्यूब चॅनलवर भेट द्या.